Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की तुम्हाला आज आहे शुक्रवार, म्हणजे आज दुसरी माळ आहे. आज ब्रह्मचारिणी आई म्हणजे देवीचं जे रूप आहे ब्रह्मचारिणी, या देवीची आपण पूजा करू पूजा करत असतो आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. त्याच्यानंतर आज कलर आहे हिरवा, काल होता पिवळा, आज आहे हिरवा. हिरव्या कलरचे तुम्हाला आज तुम्ही कपडे घालू शकतात. तर पण त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज नवरात्रीमधला शुक्रवार आहे आणि शुक्रवार आणि मंगळवारला खूपच महत्त्व असतं. पण नवरात्रीमधले जे शुक्रवार आणि मंगळवार असतात त्याला खूपच महत्त्व असतं आणि हे दिवस अगदी सोन्यासारखे असतात. कारण देवी जी असते म्हणजे नवरात्रीमध्ये आई भगवती आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्या त्यामध्ये मंगळवार आणि शुक्रवार जर आला आणि ह्या दिवशी जर आपण देवीच्या सेवा जर केल्या, त्यांना ज्या आवडत्या सेवा आहेत त्यांच्या, त्या जर केल्या तर त्यांचा आपल्यावर म्हणजे आयुष्यभर आशीर्वाद राहतो आणि त्यांची म्हणजे ते आपल्या घरातून कधी काढता पायासुद्धा घेत नाही. म्हणजे लक्ष्मी मातेचा सुद्धा आपल्यावर नेहमी आशीर्वाद असतो आणि आपल्या घरात नेह लक्ष्मी माता नेहमी वास करते. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे की आज तुम्हाला करायची आहे. म्हणजे आज म्हणजे का म्हणजे तुम्ही रोजच करताय, भरपूर सेवा आहे. दुर्गा सप्तशती पाठ आहेत, ललिता सहस्रनाम आहे, त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे, असे भरपूर काही सेवा मी सांगितलेल्या आहेत, ते तर तुम्ही करतच आहात. पण आज शुक्रवार आहे. शुक्रवार म्हणजे देवीचा आवडता वार, म्हणजे आपण देवीची त्या दिवशी आपल्याकडून जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. तर तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आज की तुम्हाला आज दुर्गा सप्तशती पाठ तर तुमचे चालूच आहेत. तुम्हाला जर एक करायचं तर तुम्ही एक करू शकतात एका बैठकीमध्ये, आणि जर दोन करायचे असतील तुम्हाला तर ते एक सकाळी करा, एक संध्याकाळी करा. त्याच्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात, म्हणजे पाठ तुम्ही करू शकतात. आज आज शुक्रवार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे, कारण आज शुक्रवार आहे तर तुम्हाला एक हजार एक टक्के कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आज करण्यासाठी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम, तुम्हाला सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. म्हणजे सोळा वेळेस तुम्हाला पाठ करायचे आहेत महालक्ष्मी अष्टकमचे.
त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे ही सगळ्यात ह्या बाकीच्या सेवा तर तुम्ही करतच आहात मला माहिती आहे, पण आज शुक्रवार असल्याने तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमची जी सेवा आहे ती करायचीच आहे. आणि त्याच्यानंतर झालंच तर ललिता सहस्रनाम ही सुद्धा एक सेवा करा. कारण ह्या ज्या सेवा करत आहात तुम्ही, हे जे तुम्ही करणार आहात ना, हे तुमचं वाया जाणार नाही. हे तुमचं तुम्ही जेवढ्या सेवा करणार तेवढ्या तुम तुमचं ते आपलं बँक बॅलन्स आपण म्हणत नाही का की आपण जेवढे पैसे टाकलो ते टाकतो, समजा एखादा गल्ला आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक रुपये टाकताय, दोन रुपये टाकताय, तीन रुपये टाकताय, उशिरा भरेल पण पूर्ण भरेल आणि त्याचं जे फळ आहे ते काहीतरी वेगळंच असणार आहे. तशीच गोष्ट तुमच्या ह्या सेवाबद्दल असतं की तुम्ही करताय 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 पण एक दिवस तुम्हाला त्याचं फळ असं मिळेल की अक्षरशः तुम्ही म्हणजे आश्चर्यचकित व्हाल की अरे हे आपल्याला काय भेटलं म्हणून. तर ह्या ज्या सेवा आहेत याचं फळ तुम्हाला खूप पटीने भेटणार आहे. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करता करता येतील नवरात्रीमध्ये, सगळ्याच दिवशी म्हणजे पूर्ण नवरात्रीमध्ये, तर त्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. पण जर नसेलच होत तर तुम्ही एक एक वेळेस जरी केलं तरी चालेल. म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळेस, त्याच्यानंतर ललिता सहस्रनाम एक वेळेस, ते जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तर तुमच्याकडून ज्या सेवा म्हणजे आता काही काही जणांना नाही वाचता येत तर तुम्ही ऐकलं तरीही चालेल. तर ज्या तुमच्याकडून सेवा होतील त्या करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम तुम्हाला त्याचं फळ जे आहे ते खूप पटीने मिळेल. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. शुक्रवार अष्टकमची सेवा आहे, नक्की करा, सोळा वेळेस तरी पाठ करा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा या छोट्या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.